नमस्कार. mangala salunkhe, Sahitya Sakhya मंच, पावसाळा हवा हवा. मे महिन्याची sutti संपत आली होती. सुट्टीला माहेरी आलेल्या माझ्या नणंदबाईंनी मला विचारले, ए वहिनी, आज पानशेतला जाण्याचा बेत करूया का ग? मी चटकन होकार दिला. शनिवारवाड्याहून बसने निघालो. पानशेत धरणाच्या परिसरात दिवसभर भटकणे, खाणे, गप्पा मारणे यात अगदी मस्त दिवस गेला. संध्याकाळी पाचच्या दरम्यान परत निघालो. धरणापासून बसस्टॉप येईपर्यंत बघता बघता या लखलखणाऱ्या सूर्याला काळ्या ढगांनी झाकोळून टाकले. सो सो सोसाट्याच्या वाऱ्याने अगदी धुमाकूळ घातला. कडाडकड आवाज करत सौदामिनीने आपल्या लखलखत्या प्रकाशाने मनाचा थरकाप उडवून दिला आणि बघता बघता टपोऱ्या थेंबांचे आगमन झाले. मुसळधार पावसाने सगळ्यांची धांदल उडवून दिली. आम्ही चिंब भिजलो. तशाच ओल्या कपड्यात बसमध्ये चढलो. थंडीने कुडकुडलो होतो. नणंदबाईंच्या नव्या निळ्या साडीच्या रंगाने त्यांना अगदी निळसर बनवले होते हो. साडीतून निळ्या रंगाचे पाणी सगळीकडे निळा सडा शिंपडत होते. हे पाहून आम्ही नंदा भावजया खूप हसलो. <laughs> आम्ही सगळ्याजणी लहान होऊन पावसात भिजलो. एक तासाचा प्रवास ओल्या कपड्यात उभा राहून केला. खूप मज्जा आली आहे मात्र. याच पावसाने नणंद भावजयांचे कटू नाते कमी करून मैत्रिणीचे नाते आमच्यात निर्माण केले. प्रत्येक वर्षी पावसाला सुरुवात झाली की ती पावसाळी संध्याकाळ आमच्या तिघींच्या मनात कायम घर करून राहिली आहे. मी पुण्याला डी एड कॉलेजला होते. आमच्या प्राध्यापिका श्रीमती वाबळे मॅडम यांनी शिवनेरी लेण्याद्रीची सहल काढली. सकाळी पुण्याहून निघून दुपारी शिवनेरीला पोहोचलो. किल्ल्यावरील सर्व ठिकाणांची माहिती गाईडने आम्हाला करून दिली. शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी अगदी किल्ला दणाणून सोडला. किल्ला उतरायला सुरुवात केली. अचानक अहो अचानक आकाशात काळ्या ढगा काळ्या ढगांनी आकाश गच्च भरले. विजांचा लखलखाट कडकडाट सुरू झाला. मावळातला तो मुसळधार टपोऱ्या थेंबांचा पाऊस बघता बघता सुरू झाला की किल्ल्याच्या आजूबाजूचा परिसर धुक्यात पावसात लपेटून गेला. काय मस्त वातावरण होते हो. तरुणाईतल्या त्या पावसाचा आनंद लुटत आम्ही एकमेकींचा आधार घेत गड उतरायला लागलो.
ए अगं थांब ना, ए रेखा माझा हात पकड ग, असे म्हणत वाबळेबाईंनी रेखाचा हात धरलाही. नेहमी आदराने आम्ही बाईंपासून चार हात लांब उभे राहत असू, पण आज याच बाई आमचा हात पकडून आमची मैत्रीण बनल्या होत्या. किती छान वाटत होते. ही सर्व किमया या पावसाची बर का. पुण्यातील गणेशोत्सव साऱ्या महाराष्ट्राला माहीत आहे. घरातील गौरी गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर मी व सासूबाई गणपती मंडळाचे देखावे, रोषणाई पाहण्यात जात असू. त्या दिवशी जेवणखाण आटपून आम्ही दोघी रात्री आठ वाजता घराच्या बाहेर पडलो. मानाच्या गणपतीचे दर्शन घेऊन हत्ती गणपती मंडळाचा देखावा पाहण्यासाठी नारायण पेठेत गेलो. अचानक अहो अचानक मुसळधार पावसाला सुरुवात झाली. पावसाचे वातावरण नसल्याने आम्ही छत्रीही आणली नव्हती, रिक्षा मिळतच नव्हती. शेवटी काय, शेवटी भिजलेल्या आम्ही दोघी पोस्टरच्या आधाराची छत्री करून अर्धा तास उभा राहिलो. पाऊस थांबला. रस्त्याने पाण्याचे लोंढे वाहत होते. सासूबाई आनंदाने म्हणाल्या, अगं पावसात भिजण्याचा आनंद मला किती वर्षांनी मिळाला ग, हे काय मस्त मजा आली ग. या वाक्याने नवीनच लग्न झालेल्या माझी सासूबाईंबद्दलची मनातली भीती एकदम कमी झाली. त्यांच्या मनात मला मुलीचे स्थान मिळाले व त्या माझ्या आई झाल्या. ही सर्व जादू या पावसाची हो. बालपणी पहिला पाऊस आला की वाड्यातील सर्व मुले ये रे ये रे पावसा असे म्हणत गिरक्या घेत अंगणात भिजत असू. नंतर मात्र आईचा मार खात असू. पण हीच आई नंतर माझे ओले कपडे बदलून केस कोरडे करत असे. गरम तव्यावर गरम कपड्याच्या बोळ्याने मला शेकत असे. आजही पहिला पाऊस आला की आजही पहिला पाऊस आला की आईच्या आठवणीने डोळ्यात अगदी पाणी येतं हो. असा हा पाऊस सर्वांसाठी जीवनदायी, आनंद देणारा, उत्साह निर्माण करणारा आहे. माझ्या आयुष्यात आईची आठवण करून देणारा बालपणीचा पाऊस, ननंद भावजयात मैत्रिणींचे नाते निर्माण करणारा पाऊस, गुरु शिष्यातील दरी दूर करणारा तरुणाईचा पाऊस, सासू सुनात आई मुलीचे नाते निर्माण करणारा संसारातील पाऊस, आयुष्याच्या अनेक टप्प्यावर मी अनुभवला आहे. या पावसाने माझ्या आयुष्यात अनेक आठवणींचे, नात्यांचे कप्पे तयार केले आहेत. म्हणूनच मला हा पावसाळा हवा हवासा वाटतो हो. या सत्तरीच्या वयात ही पावसात भिजण्याची इच्छा अजूनही वाटते हो. पण पण काय करू, शरीर साथ देत नाही हो. पण मन खट्टू न करता मी घराच्या खिडकीतून पडणाऱ्या पावसाची मस्त मजा लुटते. असा हा रिमझिम मुसळधार रिपरिप पाऊस माझ्या मनातील आठवणींचे कप्पे उलगडतो. मन आनंदाने उत्साही होऊन गुणगुणू लागते. अजून मनी स्मरती जलधारांच्या गमती, अजून मनी स्मरती जलधारांच्या गमती, भिजत्या आठवणीने मन सुखद भिजती, भिजत्या आठवणीने मन सुखद भिजती. धन्यवाद.